सोनीचे पप्पा, अहो मी काय म्हणून राहिले, या बा स्वयंपाक सगळा झालाय, तुम्ही पटक्यान या.
काय ग? काय? हम्म हम्म
घास तुम्हाला सांगते आठ वाजेच्या आत पडून गेला पाहिजे,
चालेल ना.
नाही तर बसा मागच्या वर्षासारखं नुसतं काव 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 करीत
नाही नाही, औंध आहे ना.
परत वर्षभर टुमणं लावशाल मा माग. तो स्वयंपाकच झाला नाही, म्हाताऱ्यानं घास घेतला नाही, म्हातारा जेवला नाही, म्हातारा उपाशी राहिला, मी ऐकून घेणार नाही.
नाही नाही, काल
हा, लोकांचे पित्र असले का त्यांचे बापे माणसं असे दन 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 काम करते, नाही तर मग चालले ताक आणायला आणि मग बसशाल तिडच.
ताक आणू का दे आणू?
नाही ताकच आणा ना, ताक आणा, पंचवीस तीस माणसं आहे, सगळे व्यवस्थित करते, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
आणि कडी जरा व्यवस्थित कर. मागच्या वेळेस अशी कडी केली ना तर कोणी कडी पिलं नाही.
हा हा ना,
हा, नेवा केले पाण्यावानी पातळची.
नाही हो नाही, मग बरं दही आणा, मग दही आणा, नाही ताक आणा तुमच्या पद्धतीने.
हा, चांगली कर, नाही तर त्या मला मागच्या वेळेस कडीच पोरबुळ काढण्यासारखी तो कडी केली भाऊ.
नाही नाही चांगली करेल ह्या वेळेला. वा हा लवकर या.
येतो घेऊन पटकन. किती आणू
आता पंचवीस माणसं आहे म्हणल्यावर दोन लिटर आणा ना.
सांगत जातो माणसानं तसंच.
हा सांगा, लय गाबाळ नका सांगू, जे रात्री नियोजन झालं ना त्याच माणसांना सांगा, नाही तर मग गोम्या भेटला का चाल जेवायला, आणि चिम्या भेटला का चाल जेवायला.
म्हणजे तुया काय जीवर आलं का स्वयंपाक करायचा?
स्वयंपाक करायचं जीवावर नाही आलं, सांगू राहिले. आता हे तुम्ही पंचवीस माणसांचं सांगितलं, मी मापात स्वयंपाक केलाय अख्खा, नाही त्याच्यामध्ये तुम्ही अजून पंचवीस माणसांचा स्वयंपाक पस्तीस सांगणार म्हणल्यावर मग वत पाणी कर कालच्या वाणी, असंच करावं लागल मग.
हा,
मग कडीत पाणी रशीत पाणी,
मी नाही कोणाला सांग, उलट कुणी जर पावलं चुकून जर दिसला ना जोरदार या गल्ला घुसल, म्हणजे त्याच्या समोर जायचं नाही.
हा हा असं करा. हा आणि परत लोक आपल्याला सांगायला येतात, आपला नाक झाक्या स्वभाव, आपण जेवायला जाती नाही, आपल्याला पटत नाही, आपण म्हणतो उरपाट पोट फुगत.
हा हा, तू ना तो स्वयंपाकले मला आवडतो.
हं
तो जर काल आमटी केली किती सुपर झाली.
हा मग आजची बी रशी एकच नंबर केली.
हा, अर्धा बघलो आमटी पिलो मी काल.
हा पातोड्या चांगल्या केल्या मी दोन किलोच्या.
येतो पटकन, तो आटी पटापट येतो पटकन, दही दूध घेऊन.
हा वा, हा आवरल वा. हा चल बाई, मी बी घेते आता पीठ हे करून पोळ्या करायला घेते. या आवरी ते भांडे कुंडे पोळ्या करायला घेते बाई.
अय कमळा, अरे येत येतो म्हणलं मी.
हा काय हो? अहो लवकर या बर का, केवढा उशीर करता रोजच्या रोज.
मी लव मी लवकर येतो आणि तू ये ना इथं कोणाला येऊन देत जाऊ नको, तुला पहिलेच सांगितलेलं आहे.
अहो कोण नाही आहे तिथं?
अरे हे गावातले लोक आहे ना लई येडे, काही पण मागायले आता, अजिबात उभं करायचं नाही, डाक दरवाजा बंद करून घ्यायचं.
हा. आता कोणी शेजारचं आलं तर द्यावं लागतं.
बरं बरं, नाही शेजारचं ओळखी पाळखीचं असलं मग काय टेन्शन नाही, अनोळखी माणसाला नको उसून तिकडे मागणारे बी लई यायला लागले आता.
हा हा नाही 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 कोणालाच येऊ देत नाही हो मी.
आणि हे बघ, ते चादरे विकणारे, सतरांचे विकणारे, हे जर आले तर बिलकुल त्यांना घराच्या म्हणजे उमऱ्या सुद्धा उभं नाही करायचं.
हा हा नाही नाही अजिबात नाही हो मग.
हा ते काय करेल माहिती आहे का, तू एकटी जर असली ना तुला म्हणतील चादर दाखवतो, तू मध्ये घुसशील आणि घुसशील तुझ्या पाठीमागे मध्ये.
हा नाही नाही मी कोणालाच येऊ देत नाही बघा.
बिलकुल लय लय भांगार लोक आहे.
तुम्ही बिंदास जा, मी दार लाव बंद करून बसते.
हा ए, तुला लय सगळं सांगायला लागतं गड्या, ध्यान ध्यान ठेवा आता इथून पुढं.
अहो नाही सांग, आता ध्यान ठेवते की.
मागं नाही का असंच झालं, ते भांगारवाला आला होता, घरात घुसला निघालाच, मांडे उचलायला लागला होता ना तो.
हा हा नाही नाही आता मी हा नाही नाही आता बघा मी परत आहे ना दार लावूनच बसत जाते बघा.
मग हा नाही नाही दार उघडं ठेव तू, भले दारात बस, पण बाहेरचा माणूस ना आत नाही घ्यायचं.
हा हा नाही हो नाही घेत तुम्ही बिंदास.
हा फक्त ओळखीचं असलं ना हा मग येऊ दे, चहा पाणी कर, खाऊ पिऊ घाल, काही चिंता नाही.
हा हा नाही नाही हा हा लवकर या बरं का, तुम्ही फार वेळ करता मित्रांसोबत ब- गप्पा मारत बसता.
अनोळखी माणसाला नाही घालायचं. येऊ का मग मी? हा अरे कुठे आ- आज मी बिलकुल वेळ करणार, पण जर ओव्हर टाइम जर भेटला ना मग करायला लागेल. मग आठ आठ साडेआठ वाजतील मग. हा हो तुला तसं फोन करून सांगतो मी.
बरं मला तसा फोन कर. हा हा अय्या किती फुलं आले ग बाई, तोडते आज सगळे मस्त. नाहीतर नाही गावातले लोक एक फुल ठेवत नाही, सगळे फुलं तोडून नेतात. आह! अगो बाई, हे गुलाबाला काय खाली पण काटे पडता का काय? आह! आई गो, कस काय घुसला पायात? आह! दुख, अरे देवा, आता घरात जाते बाई, आताच काढते, इथं कसं काय निघायचं. आ
चला तर ना पटकन आणतो. ताक नाही ते दही कोण तू कमळा बायको हाय कोणी घरात?
आ अहो अन आहे ना.
येऊ का आत वहिनी?
काय म्हणता शिरपतराव, या की.
हम्म.
काय लागत होत
क- बसू का वहिनी याचं?
मग? बस की आता, बसल्यावर काय विचारता, बसू का?
हम्म, तो हा, तुम्हाला काम आणलं होतं ना
अन काय काम आणलं होतं?
ते ना आमच्या म्हातारीचे पित्रे आज ना तुम्हाला का ताकदही राहते ना, म्हणलं मग अं, मंडळी म्हणली अं, गजरी म्हणली घेऊन ये म्हणून त्यांना का भेटते म्हणून आलोय न्यायला.
हा ऐका ना अहो शिरपतराव जरा दम धरा की.
द्या ना लवकरात लवकर द्या ना.
अहो तुमचं मी काम करते व तुम्ही म्हणाल ते देते, पण माझं बी एक काम करा बरं का शिरपतराव.
हं. का काय काय?
सांगते ना, आज आमचे हे नाही ना हो घरला, तुम्ही माझं एक काम करा.
हा नाही वहिनी, माघारी पित्रे आज, मी असा वंगाळपणा करणार नाही आज. मला मला आहे ना माघारी पाहून रावले जेव्हा येणार आहे मला घास टाकायला, मी मी असं नाही कामं करते आज तरी नाही करणार, उद्या करीन आज पित्र, नाही तर मग दुपारून करीन, आता नाही.
अहो तसं नाही व शिरपतराव, जरा ऐक की काय सांगते ती.
मग
ह्या पकी अहो मा पायात बघा ना, हा काय झालंय ते.
हं? हं. म्हणजे काय काटा बिटा भरलं का?
हा ना हो,
मग कधी भरलं तू आला नाही गाडीत का?
अहो आत्ता भरला आणि ते कसं काढते नो.
नाही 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 वय नाही, काटे काढे बाबतीत आहे ना आपल्याला तोड नाही. मी लय बायांचे काटे काढेल, लय काटे काढेल मी असे.
आम बघा की.
मी जर काटा काढायचा जर ठरवला ना, हा त्या बाईचा काटाच काढू तुम्ही.
असं का?
हा.
आणि या ना इथं काढ की.
अं, हं.
आ, थांबा की.
पण वहिनी, वहिनी जरा हळू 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 हळू.
अव
हं?
थांबा.
खाली नाही जा,
हा.
थांबा. तसं नाही, आपल्याला आहे ना हे लावूनच घ्यायला लागेल ना, लोक पाहतील.
नाही. अहो ते पाहते, जाऊ द्या. इथं पा किती दुखत.
बरं वहिनी, ते खोसायचं कुणी खुसू
अहो तिथं आहे बघा, तेव्हा त्या डब्यावर न घ्या बरं.
आहे का? बरं बरं चालेल.
आ.
हाय हाय, सापडलं बरं का वहिनी.
हा.
ए बाबा बाबा, वहिनी लयच वाढवा केलं तो.
अहो बघा की.
ठेवा वर पाय वहिनी.
अहो श- हे बघा, दिसला का तुम्हाला?
कुठची टोचू नेमकी? खालून टोचू का?
अहो कुठून कुठवाचा पण काढा बाबा.
बर बर, चालेल चालेल.
हा, बरं हळू बर का शिरपतराव.
बाबा बाबा वहिनी, वहिनी आरो आरोपार घुसला बघ, आरोपार.
हं, हळू हळू शिरपतराव.
हं?
हा.
वहिनी आता तिथे निवड टेकावली, तू तर गागायला लागली लगेच. अजून तर किती करायचं बाकी राहिली.
अहो मग घाला मग हळू हळू घाला बर का.
हळू हळू घालतो ना
हं. अहो हळू जरा टोचतंय.
वहिनी, टोचू द्या ना जरासं.
हा.
वहिनी थोडं वर करा ना पाहिजे, मला ना दिसत नाही खाली हो.
आणि धरा.
हं.
आई, हाच करू ना फक्त. हा. अहो इतकं उंच खाली करा की जरा.
दिसना ना खाली मला वहिनी, मला वर केलं खाली कसं काय दिसत सांगा बरं तुम्ही.
हा करा की. अहो दिसायचं काय त्याच्यात, तुम्ही करा की.
हं.
आ, आ.
जाऊन दोन तास होत आले या नालायकाला, तरी याचा तपास नाही अजून. याला सण काळाना आणि सूत काळाना. तरी मी पहिलेच म्हणले होते, बाबा तू जातो का आणायला का मी जाते, तर तो त्याचं लय पुढं पुढं चाललं लुबऱ्या शेळीवाणी, मी जातो मी जातो मी जातो. आता हा एवढा स्वयंपाक करायचा कवा? हम्म लाज आहे का याच्या जीवाला काही? दोन तास झाले ना आता, माझ्यावाल्या अख्ख्या पोळ्या उरकत आल्या. आज पंचवीस तीस माणसांचा स्वयंपाक आहे. हा याच्या जीवाला लाज आहे काही? जे जाऊन बसला तो बसलाच जाऊन. हम्म माणूस म्हणतो बाई जाऊ दे मरू दे, पटकन कामाला मदत होईन, एकटीची एक वाट. हम्म याला पटत का तरी? आता मी आहे ना एवढी पोळी भाजी ते आणि याचा बेतच पाहायला जाते. हा कुठं खापलाय नेमका, बसला का काय सकाळी सकाळी लागुरत काय माहिती. ह्याचं काही गणित कळाना बाई. हम्म माणूस म्हणतो जाऊ दे बाई जाऊ दे बाई जाऊ दे बाई, याला सण कळाना सूत कळाना. हा नक्की ढंगळीत बसला असेल मला माहिती नाही. ती कंबळी हाय बी चाट टळवानाची. हा बसली असेल याला घेऊन. नवरा नाही ध्यानाव, तो बाहेर हिंडतो पेत खात, आणि हिला काय लोकांच्या नवरे नादी लावायचं काम आहे, हिला काय उद्योग आहे दुसरा.
एकदा पाहिन दोनदा पाहिन याचा आहे ना करतेच मी बराबर. हा लईच पडाकलाय बाई तिच्या जायला. मग नेमकी भानगड काय काय माहिती आता, बाया तर सांगत आहे मला, पण पाहते आता आहे ना गॅस बंद करते. चल बाई याचा बंदोबस्तच करते मी जाऊन आता, तसं मला चालणार नाही. हात धुते तेलाचे आणि काय नेमकी भानगड आहे ती बी पाहते बाई. पर्यायच नाही तसा. हा काय लहान गोडा राहिला काय याला लहान पोरावानी वळत्यात येत हिंडायचंय.
थांबा वर वर पण
अहो अहो एवढ्या वर काय करतात माझ्या पायाला कळ लागती ना.
हा दिसला दिसला बघा, लागू दे दिसला आता. आता बरोबर काटा काढणार आता. आता काळजी करू नको, आता तुला मोकळंच करणार मी. तुला असं मोकळं करीन ना का तू माझं नावच काढशील आता.
बर काढा पटकन.
करू का चालू आता?
करा की
बरं कडी लावेल नाही ना
आवार सुद्या आणि कडी लावताय आणि दिसल कसं ते लाव.
लोक.
अहो काढा की.
जाते त्या कंबळीच आहे ना, पाहते काय भानगड नेमकी काय नाही. हे बाई एकदा झालं दोनदा झालं, याव नुसती बिनसेलवाणी करतीन. हा भाड्या तर फारच माजलाय शापारला. दोन तास झाले बाई ह्या बाबाला याचा यायचा तपास नाही काही नाही. याला कळत का नाही घरी याचा बाप जेव घालायचा आहे पित्र आहे म्हणून. हे बाई चपला तर इडच आहे. हा
शिरपतराव अहो हळू की, अहो दुखतंय की किती माझं.
अगं दुःख दे मला आहे ना, मला मा मात्रेचे पित्रे मला लवकर उरकून जायला लागेल ना.
मग हळू की उरका की पटकन घाला बरोबर.
बाया हा दुखतोय
आ
घुसाना ना ते म्हणजे घुसानाच काय झाले,
आणि आवरा का पटकन.
घुस हळू हळू
किती प्रयत्न करतो
याच्यावर तर वाय गोळा बसतो मी रात्रीची, याला हालू हालू उठवीत येतो.
हळू. आ
थुका लावून नाही करतो तरी ते व्हायनाच.
हा थुका लावून करू राहिला बाई.
काय झालं काय?
आ आ
हा आणि मी उठवीत येतो याच्या वाय गोळा उठवतो, म्हणतो गपचीप झोप, तुला काही जवानी आली का?
आ
याची जवानी इकडं काढायचं काम चाललं काय? काय बाई तमाशा.
आ आ शिरपतराव आ शिरपतराव
ही बाई यानं तर आज आजपर्यंत एवढं मला गागायला नाही लावलं कधी. हा
अगं लय हळूच करतो, लय हळूच,
आ
याचे का खायचे दात वेगळे आणि दाखवायचे
एकदम हळूच, तुला कळून जाणार नाही.
आ ना पण तो आवडतोच तो ना.
वेगळे एक काय?
तुला जेवढं सण ते तेवढंच टोचतो ना.
पोय बाई जेवढं सण होईन तेवढंच टोचितो म्हणे.
आ पटकन आ आ
हम्म
थुका लाव का, थुका लाव का?
तुमची बायकोचं पा काय चाललंय मधी, मानावरा कसं तिला
लावा
त्याला लावू, त्याला लावू का?
गागायला लावू राहिला.
ते लावा नाही तर तुक्क लावा पण काला बाबा एकदाच.
हा तुम्ही फक्त आवाज ऐका मग संगत जाऊ मधी.
आ
तुका लाव
हम्म
आ
आता काल तुका लाव राहिला.
ते त्यालाच माहिती. बा तुमची बायको का थुका लावायला लावू राहिली
वहिनी बाय तुला तरी मला आहे ना, मला लय दामाना करायला लागत, मला एवढी घाई चालत नाही. हाय माय पित्रांना आधी तो काम करतो मग पित्राचं पाहतो, एवढं काही चालत नाही कुठं.
सांगा लोकांना माहित झाले हो. चला मध्ये काय चाललं पा.
अहो काय पित्र पित्र करताय. बघे आ अहो काट घुसला हो.
ओय
हे बघ किती शिरपतराव आले आणि त्यांनी तर
हा प्रकार चालू आहे का?
काय व ऐ
काटा, अहो वहिनी काट घुसला हो, निघ ना.
शिरपतराव, अरे आम्ही घुसलो तरी तुमचं चालूच आहे का अजून?
आ नाही
का
दोन तास झाले तो म्हातारा उपाशी लावायचा आहे का त्याला जेव घालायचंय?
ह
नाही जेव घालायचे ना.
आणि त्या बाईला एवढं तुम्ही आरडायला लावू राहिले, बारा न बारा चोवीस वर्ष झाले लग्नाला, मला नाही असं कधी आरडायला लावलं तुम्ही.
नाही नाही
हा
अहो वहिनी,
ते- ते
आणि मारुतीचा पाय गाळ्या गळ्यामध्ये घेऊ घेऊ कार्यक्रम चाललाय तुमचा तर.
कमळे
आडवा घुसेल होता, आडवा आडवा घुसेल होता.
हा मग तुम्ही उभं सुईचा करीत होते का?
काय आडा घुसलो
अहो नाही,
मग तुला मला येऊस तर जम नाही निघाला का?
अहो लय दुःख हात हे झाला हो.
आणि ती बाई काय म्हणत होती, थुका लावा तकलीफ होऊ राहिली,
नाही हं.
मग ते दिसा ना
म्हणजे थुका लावलं काढायचं काम चाललं घालायचं काम चाललं, काय काय भानगडी?
कुठं तू का लावलं दाखव.
अहो हे काय इथं?
म्हणजे पाय लावला का?
हा ना, अहो बघा.
तो पार रक्तच काढलं, रक्त निघालं लय.
वहिनी पाहिलं का? रक्त काढूस तर करीतो आता.
हं
हम्म.
हा
घरी तर मी उठ म्हणल्यावर तर तुम्ही म्हणता तो तुला काही जवानी आली का, न- घरी तर पार वाय गोळा बसवतो.
ये मला हौस आली का?
हं लाचकांना न काढीत होते का?
हौस आली. अरे तिला मग तिला जाग हालता येई ना, मग ती म्हणे एवढं शिरपत भाऊ एवढं
हं हं
कमळे, पण मग माझ्या हाताने करून घ्यायचं ना.
अं,
अहो पण तुम्ही तर उशिरा येणार होती, तवर काय करू मी आता?
नाही तोपर्यंत दम धरायचा ना.
इतका दम धरू होय रात्रीपर्यंत, असं काय करता?
आणि तुम्ही या चाटाळावच्या नादी लागले काय?
कंस का?
दोन तास झाले तुम्हाला दही आणायला पाठवलं,
ये बाई, ए, चाकळा कोणाला म्हणती?
अरे पण ते
मग
अगं काटा घुसला होता ना, तुझ्या तोंडाला काय हाडबीड आहे का?
मग काटा घुसला होता मग त्या हाडाचा काय संबंध आला त्याच्यामध्ये?
मग अगं
अय गप्पाय कमळे, तुला जायच्या वेळेस सांगितलं होतं ना मी घरात कोणाला घेऊ नको म्हणून.
हा
अहो ते ताई घ्यायला आले होते ना अहो. असं काय करता?
मग घ्यायचं ना चुपचाप दही.
अहो नाही मला चालताच येत नव्हतं.
नाजूक नारण खाई चापकाचा मार.
हा
अरे
नाही हो.
हा गोर गोपाळीन पोरं सकाळी मस्त माणसं गोळा करून बसती.
गजरे तिला ना
अगं बाई तूच पाठवलं ना तुझ्या
नाही तुला मी काय कमी करतो का रोज?
नाही तेच म्हणले, मग ताक काय तो का तयार करीत होता का काय?
नवऱ्याला ताक घ्यायला माझ्याकडं, आणि मग तू का?
वहिनी,
अगं पण तू काट काढत
हा
अ वहिनी, हिला जे नाही ते देतो मी रोज, माहिती का?
होता.
तरी माणसं घेऊन बसती.
अहो तुम्ही तर अहो काय बोलता, अहो ते दुखत होत म्हणून त्यांच्याकडून काढून घेतला.
अ, वहिनी हो वहिनी अ, वहिनी आता तो निमा अटकलाय ना, निमा खोडलाय ना, हो तुम्ही काढा आता.
ऐका ना, धरा बरं आता
काय मी काढू?
ते ठरवतील आता काढायचं का मध्ये घालायचं, त्यांची
तुम्हीच काढा.
हा
ते ठरवतील. आपलं काय, लोकांचे पित्र तर लोकांचे घास पडून गेले.
अहो बघा बरं अजून निघाला नाही. हा बघा बरं तुम्हीच.
आणि तुमचं इकडे चाललं काय बिलेटचं पान आणि लासकांड घेऊ घेऊ?
मला वाटलं मला वाटलं तो घास टाकून दिला असं काय
हा
हा
मी तिला ज- ते ताकद घेत आहे ना.
म्हणजे तो मासा आज तुमचा बाप काय माझ्याचा नवरा होता काय त्याचा घास मी टाकू?
नाही नाही तसं नाही, पण मग आता हे हिला चालताय ना, मग ती ती म्हण कुठं आहे मला
मग पण ती मी म्हणते घरच्या बापाच्या पित्राची काळजी नाही आणि या कंबळीची एवढी काळजी का बरं?
अरे पण आठ
मी बी तेच
हम्म
अगं बाई नाही ग, तू काय म्हणते तसं काय नाही, बापा काटा घुसला ग.
म्हणतो, मला बी तेच म्हणायचंय. हा
अगं मी तुमच्यासारख्या आव्हानला लय ओळखू नये, नको सांगू मला तू.
अगं काय नको कसली ओळखू नये.
हा हे काय हे बोळ मापे.
वहिनी तू काय पाहिलं का?
हा?
वहिनी तू काय पाहिलं का मला सांग फक्त आता.
हा आवाज कशी येत होते तुम्हीच विचार करा.
हा
हे मला तर वाटतं बाई आपण आल्यावर तंगड धरले.
हा
हा तुम्ही काही म्हणा.
अहो हा काय
मग तू अशी आवाज का बरं काढत होती?
हा
का बरं अशी करत होती?
अहो काटा आत घुसलाय एकदम, असं काय
अं, कमळे अं,
नाही तू तर म्हणे
करता?
कमळाबाई
जायना जायना तुका लावा तुका लावा कशाला तुका लावा?
जायना म्हणजे अहो ते सुई आत जायना ना, मग काटा कसं निघन?
हा कमळाबाई तो रक्त लिगल दाखव त्यांना, रक्त लिगल दाखव.
हे काय आता आता दिस ना का त्यांना डोळ्यान?
ते फडक कुठे, फडक कुठे रक्ताचं?
नाही पण मग तुला मला हे कळा ना, तू रक्त क- रक्त निघूस तर क- क- घालू द्यायचं केवढं मध्ये.
फडक कुठे रक्ताचं म्हणजे?
अहो काटा काढा ना.
आम्ही मी काय येडे तिचे बोळे पाहायला आले काय? हा मग
नाही नाही, ते पायाचं रक्त किती लिगल फडक मागलं होतं सौ.
सोडा जरा बाय बाऱ्या पाना, घरी चिल्ले पिल्ले जरा, लय दिवस नाही चालत असं.
चाल उठ.
चाल उठ म्हणजे काय आवाज वाढवी त्या काय तुम्ही माव?
ते ह्याच्या अवदासा माणूस आला का माझा मागच लगेच.
हा म्हणजे मी आवदासन ती राजकुमारी का?
नाही नाही, आता
मग
अय, मा घरात काय भांडू नका भाऊ. एक तर तू घरात घुसला तर घुसला, मी नसताना करून भांडणं करतो.
हम्म. तुमच्या जागी तिला ठोकेल मी, दुई कोण ठोकेल.
हा घरी नेऊन ठोक.
कोणला मला?
हा हम्म.
हा का? झाला बिजा झाला तिजा झाला, लपडे तरी किती करीतो?
आता एका लपड होत
हा मग मी तेच
म्हणजे लपड आहे का? अय
अहो
म्हणते, लपडे तरी किती
लपड आहे का?
अहो तुमच्या तोंडाला येईल तेच बोलता बाया तुम्ही, खरंच बाई.
करीतो?
मा
नाही ती वहिनी का बिना काही पाहिल्याचं बोल राहिली का?
अहो त्या वहिनीच्या काय नादी लागता तुम्हाला? तुमच्या बायकोवर नाही का विश्वास?
नाही भरोसा आहे पण तू दार का बंद केलं?
हवा ग बाई, दिसायला भोळीन लफडा सोळी.
हा बाई बाई
हं, बस गप्पा नको सांगू काय सारख्या लय पाहिल्या मी. घरी होतो का आता तू?
हे आणि परत तुझ्या ए, परत आला का बघ तू ताक द्यायला, स्वतःच पाठवायचं ताक घ्यायला आणि वरच माझं नाव घ्यायचं.
घरी होतो? फुकट देत होती का?
मग विकतच देत होती ना, मग मी बोटला का दादाकडे?
मग विकत देऊन आणि माय नवऱ्याला तो काय साला नाही ठुलं काय तो वाला काढायला?
आता मी सांगितलं का त्याला काढ, तोच म्हणला.
आणि काय बाई आवाज शेजारी पाजारी बाया ब- रस्त्यावर उभं राहून ऐकू राहिले तो आवाज.
नाही नाही, बरं आपण आलो नाही तर किती गावात ठेट्या झाल्या असती.
हम्म तू घरी चाल घरी. म्हाताऱ्याच्या आज पित्र येईन तो वाल्या, पुढच्या वर्षी ना तो वाले पित्र घाली ते त्याच्या बराबरीनं. तो असं लबरावानी वडी ते, तू घरी चाल.
म्हणजे याचा कार्यक्रम बा आता तुला असंच पाहिजे.
घरी तो नाही नाही घरी तो बांब गोळा बसवतो आणि इड बायांना आवाज काढायला लावितो.
तुला तर दाखवतो हाताने. उठतो तू, उठतो तुझं दाखवतो काटा.
चाल टाक नको काही नको, निघतासाच
अय आता कुठं घरात घुसला?
बघा हो.
चल निघ आता, निघ.
बाबा ती वडील ना.
वय पुढं वय, तुला घरी गेल्या वडी ते तुला आता कुत्र्यावानी पाठी मागून हात घालून वडी ते.
तू आता तुला वडील काय काय नाही काय ताक बीक नाही.
हा तुला गारका देते, गारका साडेतीन तोळ्याला. चाल.
हा, काय ग? तू काय बोललो हा
अहो नाही हो, हे बघ ना काढा ना तुम्ही उरले. अहो अहो पण ऐका ना, मी ना अहो मी नाही त्यांना ते ना काटा घुसला आणि ते अचानक आले.
तुला तुला बोललो होतं ना मी? हा कोणी घुसू द्यायचं नाही बोललो होतं ना? हा नाही बोललो होतं ना?
अहो तुम्ही काढून द्या ना.
अचानक आले म्हणजे हं?
अहो ना तुम्ही काढा, तुम्ही द्या काटा काढून द्या.
चल इकडं झोप. तुला किती तुला क- काटा टोचू राहिला पाहतो मी. हं?
हे बाकी अहो मी काय मुद्दाम केलं का?
तर गळा दाबून टाकेल गळा.
अहो पण ते काटा घुसला हो, मी मुद्दाम नाही केलं.
मुद्दाम नाही केलं.
तुम्ही काढा की काटा आता.
तुझा असा काटा काढी ठोकून देतो अजून मध्ये.
अहो काय त्या बाईच्या नादी लागतं, ती काही बी बोलती व. तुम्ही असते तर मी काय त्यांच्याकडनं काटा काढून घेतला असता वय.
एक काम कर, चल तू तू पाय धुवून ये पहिले, चल चल पाय पाय धु पहिले जा.
अहो पाय कसं काय धुवू, रक्त आलंय ना.
हा चल पाय धुवून ये, चल.
अहो पाय कशाला धुवायला लावताय?
भुका देईल का नाही हो?